देवरी पोलिसांनी गोंदिया जिल्ह्यातून छत्तीसगड राज्यात धान्य घेऊन जाणारे पाच संशयित ट्रकला देवरी आरटीओ चेकपोस्टवर ताब्यात घेतले आहे. तर मागील महिन्यात छत्तीसगड राज्यातील ईडीच्या पथकाने गोंदियातील धान्य खरेदी विक्री करणाऱ्या तीन व्यापाऱ्यांना छत्तीसगड राज्यात झालेल्या धान्य घोटाळ्याच्या चौकशीकरिता ताब्यात घेतले होते. 14 सप्टेंबरला देवरी उपविभागीय अधिकारी विवेक पाटील हे गस्तीवर असताना त्यांना देवरी तालुक्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील सिरपूल येथील आरटीओ चेकपोस्ट जवळ धान्य घेऊन जाणारे पाच ट्रक हे एकामागे एक जात असताना त्यांच्यावर संशय आल्याने ट्रक थांबवून तपासणी केली असता त्यात धान्य आढळून आले आहे. तर या संदर्भात पोलिसांनी प्राथमिक चौकशी केली असता ट्रकमधून नेण्यात येत असलेल्या धान्याच्या पोत्यावर महाराष्ट्र शासनाचा मार्का असल्याने हे धान्य शासकीय तर नाही ना याची चौकशी सुरू असून दोन ट्रक हे नवेगाव येथून आले आहेत, तर एक ट्रक सौंदळ येथून आला आहे, तर दोन ट्रक हे आमगाव येथून छत्तीसगड राज्यात नेत असल्याची माहिती वाहन चालकांनी पोलिसांना दिली आहे. तर दुसरीकडे गोंदिया जिल्ह्यात सध्याच्या घडीला रब्बी हंगामात आदिवासी विकास महामंडळाने तसेच जिल्हा मार्केटिंग फेडरेशनने खरेदी केलेला धान्य भरडाईकरिता राईस मिल मालकांना देण्यात येत असून छत्तीसगड राज्यात धानाला जास्त भाव मिळत असल्याने राईस मिल मालक शासकीय धानाची विक्री करतात, तर बाहेर राज्यातील तांदूळ विकत घेत सीएमआरच्या नावावर शासकीय गोदामात जमा करतात. तर या संदर्भात देवरी पोलीस हा ट्रकमध्ये असलेल्या धान्याची चौकशी आदिवासी विकास महामंडळ आणि जिल्हा मार्केटिंग फेडरेशन यांच्याकडून करून घेणार असून वाहतूक करण्यात येणारे धान्य शासकीय आढळल्यास ट्रक चालक आणि राईस मिल मालकावर गुन्हा दाखल करण्यात येईल, अशी माहिती उपविभागीय अधिकारी विवेक पाटील यांनी दिली आहे.